गंगेच्या तीरावर महान ऋषी भारद्वाज आपले नित्यकर्म करत होते. ब्रह्मविद्येचे महान ज्ञाता, तपश्चर्येने परिपूर्ण अशा या महर्षींनी सर्व सांसारिक मोह त्यागून आत्मज्ञान आणि तपस्यासाठी आपले जीवन समर्पित केले होते. रोजच्यासारखे त्या दिवशीसुद्धा ते स्नानासाठी नदीच्या पाण्यात उतरले. परंतु आजचा दिवस त्यांच्या आयुष्यात एक विलक्षण घटना घडवून आणणार होता. आकाशातून एक अप्सरा घृताची पृथ्वीवर अवतरली होती. तिचा सौंदर्याचा तेजस्वी प्रकाश सभोवताली पसरला होता. तिचे वस्त्र जणू चंद्राच्या प्रकाशाने विणलेले भासत होते. तिच्या हालचालींमध्ये अवर्णनीय मोहकता होती. गंगेच्या शीतल प्रवाहात उतरून ती आपल्या केसांना अलगद पिळत होती. याज्ञिक मंत्रांच्या ज्वाळेतसुद्धा अविचल राहणाऱ्या ऋषी भारद्वाजांच्या मनात एका क्षणासाठी हलकासा धक्का बसला. त्यांच्या अंतःकरणात एक अनोळखी संवेदना उमटली. संयमाने जीवन जगणाऱ्या या ऋषींच्या मनातसुद्धा क्षणभर वेगळी भावना निर्माण झाली. शरीराच्या नैसर्गिक नियमांना शरण जात त्यांनी अनाहूतपणे आपल्या वीर्याचे उत्सर्जन केले. पण एका तपस्वी ऋषीला हे उधळून टाकणे अशक्य होते. त्यांनी तात्काळ ते वीर्य एका पवित्र पात्रात म्हणजे एका द्रोणमध्ये संकलित केले. भारद्वाजांना जाणवले की या क्षणात काहीतरी विलक्षण घडले आहे. यात एक नवीन जीवनाची सुरुवात झाली होती, परंतु मातेच्या गर्भाशिवाय ते झाले होते. अशा प्रकारे जन्म होणे ही एका असामान्य घटना होती. ऋषी भारद्वाजांनी त्या पवित्र पात्राला आपल्या आश्रमातील एका सुरक्षित ठिकाणी ठेवले. त्या पात्रातून निघणाऱ्या तेजाने संपूर्ण परिसर प्रकाशमान झाला. दिवस गेले, महिनेसुद्धा उलटले, पण त्या द्रोणात काहीतरी अद्भुत घडत होते. शरीराच्या तापमानाशिवाय, आईच्या गर्भाशिवाय आणि कोणत्याही मानवाच्या स्पर्शाविना एक जीव वाढत होता. एके दिवशी सूर्यास्ताच्या वेळी त्या पात्रातून एक कोवळा स्वर उमटला. भारद्वाजांनी उत्कंठेने पात्र झाकण उघडले आणि त्यांच्यासमोर एक तेजस्वी बालक होता. तो आईच्या गर्भाशिवाय जन्मलेला असला तरीसुद्धा त्याच्या चेहऱ्यावर एक अनोखे तेज होते. भारद्वाजांनी त्याचे नाव द्रोण असे ठेवले, कारण तो एका द्रोण म्हणजेच पात्रामधून जन्माला आला होता. त्या बालकाच्या डोळ्यात जणू काही हजारो युगांचे ज्ञान साठले होते. तो काही क्षणांसाठी भारद्वाजांकडे बघतच राहिला आणि त्याच्या लहानशा बोटांनी सहज त्याने एक मुद्रा बनवली, जणू तो ऋषी भारद्वाजांना पूर्वजन्मातील ज्ञान आठवून देत होता.
काळ पुढे जात राहिला आणि लहान द्रोण हळूहळू वाढू लागला. तो एका साध्या आश्रमात वाढत होता, जिथे निसर्गच त्याचा खेळगडी आणि गुरु होता. भारद्वाजांनी त्याला वेद आणि उपनिषदांचे शिक्षण दिले. द्रोणाने मंत्र सहज आत्मसात केले. त्याची स्मरणशक्तीसुद्धा विलक्षण होती. तसेच त्याला अस्त्र आणि शस्त्रांचे कौशल्य जन्मतःच प्राप्त झाले होते. एके दिवशी त्याने आपल्या लहानशा काठीने हवेत एक वेगवान विखुरलेला पान अचूक भेदले. भारद्वाजांना कळून चुकले की हा मुलगा केवळ एक ऋषीपुत्र नव्हे, तर पुढे जाऊन एक योद्धासुद्धा होईल. आश्रमात राहून शिक्षण घेत असताना द्रोणाची ओळख द्रुपदसोबत झाली. द्रोण आणि द्रुपद एकत्रच वाढले. एक गरीब ब्राह्मणपुत्र, दुसरा एक महान राज्याचा वारसदार होता. पण त्यांच्या मैत्रीमध्ये या भेदभावाला जागा नव्हती. दोघेसुद्धा महान ऋषी अग्निवेश यांच्या आश्रमात शिक्षण घेत होते. त्यांनी लहानपणीच एकमेकांशी मित्रत्वाचे वचन दिले. द्रुपद हा पांचाल देशाचा युवराज होणार होता. त्याच्या शाही जन्मामुळे त्याला भविष्यकाळात सिंहासन हे मिळणारच होते. पण आश्रमामध्ये तो केवळ एक विद्यार्थी होता. एक जिथे रक्त नव्हे तर गुणांना महत्त्व दिलं जात होतं. द्रोण हा अत्यंत बुद्धिमान आणि कुशल होता. शस्त्रविद्या असो की वेदशास्त्र, तो नेहमीच सर्वात पुढे असे. दोघांच्या गुणांमध्ये फरक होता, पण त्यांचे मन एकमेकांशी दृढ जोडले गेले होते. एकदा द्रुपदने भावनेच्या भरात द्रोणाच्या खांद्यावर हात ठेवत मोठ्या आत्मविश्वासाने म्हणाले, द्रोणा, जेव्हा मी पांचालचा राजा बनेन तेव्हा माझं अर्ध राज्य तुला देईल. तुझ्या गरजा कधीच अपूर्ण राहणार नाहीत. द्रुपदाचे हे बोलणे ऐकून द्रोण हसला, पण तो वचनाचा अर्थ त्यावेळी पूर्णपणे समजला नाही. राजपुत्रांच्या शब्दांचे वजन वेगळे असते, पण त्यावेळी त्याने ते मित्रत्वाच्या गोडसर भावनेतच घेतले. काळ जसा बदलतो तसं माणसेसुद्धा बदलतात. गुरुकुल संपल्यानंतर दोघांचे मार्ग वेगळे झाले. द्रुपद आपल्या समृद्ध राजघराण्यात परतला, तर द्रोण आपले आयुष्य ज्ञानाच्या सेवेत घालवत राहिला. त्याने विवाह केला. त्याला अश्वत्थामा नावाचा मुलगासुद्धा झाला. पण ब्राह्मण म्हणून त्याचं आयुष्य दारिद्र्यातच होतं. अश्वत्थामाने एकदा गल्लीतल्या राजकुमारांकडे बघितले आणि त्यांच्या हातात दुधाचा कटोरा बघून तो आपल्या आईकडे गेला. माझ्यासाठीही दूध आणा असे त्याने हट्ट धरला. पण घरात दूध तर नव्हतंच. त्यामुळे त्याच्या आईने पिठाचे दूध तयार केले. पण जेव्हा अश्वत्थामाने ते पिले आणि मित्रांनी त्याचा उपहास केला, तेव्हा द्रोणाच्या मनात अपार वेदना निर्माण झाल्या.
त्याला द्रुपदने दिलेलं वचन आठवलं. ते वचन म्हणजे माझं अर्ध राज्य मी तुला देईल. गरिबीमुळे मान खाली घालणाऱ्या द्रोणाने अखेर आपल्या अहंकाराला बाजूला ठेवून पांचालकडे प्रयाण केलं. तो विचार करत होता की द्रुपद माझा मित्र आहे, तो मला चांगलंच ओळखतो, त्याने दिलेलं वचन त्याला आठवत असेलच. पांचालच्या भव्य दरबारात प्रवेश घेताना द्रोणाच्या मनात आशेचा प्रकाश होता. तो द्रुपदाला भेटला, नम्रतेने वचनाची आठवणसुद्धा करून दिली. पण समोर बसलेला तो द्रुपद आता वेगळाच होता. एका साम्राज्याचा पराक्रमी राजा जो बालपणीच्या नात्यांना आता विसरून गेला होता. द्रोणाचे हे शब्द ऐकून द्रुपदाने कटू शब्दात हसून त्याला विचारले, द्रोणा, राजपुत्र आणि ब्राह्मण यांच्यात बालपणी झालेल्या गप्पा खरंच इतक्या महत्त्वाच्या असतात का? तू एक गरीब ब्राह्मण आहेस आणि मी पांचालचा राजा आहे. मित्रत्वाच्या कल्पनांसाठी राज्य चालत नाही. द्रुपदाचे असे बोलणे ऐकून द्रोणाच्या हृदयाला ही शब्दबाणं एखाद्या तलवारीसारखी भेदून गेली. तो फक्त मदतीची अपेक्षा घेऊन आला होता, पण त्याला त्या राजदरबारात द्रुपदकडून अपमान आणि उपहास मिळाला. द्रोण द्रुपदाच्या दरबारातून शांतपणे बाहेर पडला, पण त्याच्या हृदयात आता एक नवा संकल्प आकार घेत होता. हे अपमानाचे ओझे हलकं करण्यासाठी मला काहीतरी करावंच लागेल, हे त्याने मनोमन बोलून घेतले. पुढे काही वर्षांनी द्रोण कुरु राजघराण्यात शस्त्रविद्येचा आचार्य म्हणून प्रवेश केला होता. तो आपल्या शिष्यांना, तेही हस्तिनापूरच्या भावी सम्राटांना युद्धविद्या शिकवत होता. त्याच्या ज्ञानाने अर्जुनसारखा महान धनुर्धर तयार होत होता. एक दिवस द्रोणाने आपल्या शिष्यांसमोर उघडपणे आपला निर्धार जाहीर केला. तो त्यांना म्हणाला, राजा द्रुपदाने मला मित्र मानला नाही, पण आता तो मला आपला गुरु म्हणून मान्य करावा लागेल. तुम्ही पांचालवर स्वारी करा आणि द्रुपद राजाला पराभूत करा. अर्जुनाने आपला गुरुशब्द पाळत युद्धभूमीवर पांचालाला धूळ चारली. द्रुपद राजा बंदी झाला आणि त्याला पराभूत अवस्थेत द्रोणाच्या समोर उभं केलं गेलं. यावेळेस चित्र उलटं झालं होतं. द्रोण सिंहासनावर बसला होता आणि द्रुपद त्याच्यासमोर बंदी म्हणून उभा होता. द्रोण द्रुपदाला म्हणाला, हे राजन, तू माझ्या मैत्रीला नाकारलं होतंस, पण आता मी तुला तुझ्या अर्ध्या राज्यापासून वंचित करतो. आता आपण दोघं समांतर नाही आणि आता मी तुझा स्वामी आहे. तू आता माझ्या कृपेवर जगणारा राजा आहेस.
हे ऐकून द्रुपदाचा अभिमान चुरडला गेला. पराभवाच्या कटुसत्याने त्याचं मन पोखरून टाकलं. पण त्या दिवशी त्याच्या मनात एक नवीन प्रतिज्ञा निर्माण झाली. ती प्रतिज्ञा काय होती ते ऐकण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. पुढे मैत्री आणि वैर यांच्यामधली सीमारेषा किती बारीक असते हे तुम्हाला दिसून येईल. एकाच शब्दाचा दोघांच्या जीवनावर वेगळाच परिणाम होतो. द्रोणाने एका अपमानाची परतफेड केली, पण त्याच्या कृतीने एका नवीन युद्धाला जन्म दिला होता. द्रुपद आपल्या राज्यात पुन्हा परतला. पांचालच्या राजदरबारात शांतता पसरली होती. कुणीही बोलत नव्हतं. सैन्यप्रमुख, सल्लागार, ऋषीमुनी सर्वजणच सिंहासनासमोर उभे होते. त्या सिंहासनावर बसलेला राजा द्रुपद मात्र विचार करत बसला होता. पराभवाच्या जखमा अजूनसुद्धा त्याच्या मनात ताज्याच होत्या. त्याच्या गुरुकुलातील जुना मित्र द्रोणाचार्य, ज्याला त्याने एका वेळी तुच्छ लेखलं होतं, त्यानेच त्याला रणांगणात हरवले होते. पांचालचे मोठमोठे योद्धे द्रोणाच्या शिष्यांपुढे टिकू शकले नाहीत आणि सर्वात मोठा अपमान म्हणजे त्याला बंदी बनवून द्रोणाच्या समोर उभं करण्यात आलं होतं. त्या क्षणी त्याने स्वतःच्या मनाशी शपथ घेतली होती की तो हा अपमान कधीही विसरणार नाही. द्रोणाने त्याचं अर्ध राज्य काढून घेतलं होतं, पण द्रुपदाचं मन अपमानात जळत होतं. राजसिंहासनावरून उठून तो पुढे आला आणि सभेत उभे असलेल्या आपल्या सल्लागारांना पाहून म्हणाला, मी अशा पुत्राला जन्म देईन जो द्रोणाचा अंत करेल. त्याच्या आवाजात भीषण क्रोध होता. उपस्थित सर्वजण हे ऐकून हादरले. कोणत्याही राजाच्या मनात सूड भावना असणं नवीन नव्हतं, पण द्रुपदाच्या मनातली प्रतिशोधाची आग काहीतरी वेगळंच सांगत होती. त्याने आपल्या प्रधानांना आणि ऋषीमुनींना आज्ञा दिली, मला अशा शक्तिशाली पुत्राची आवश्यकता आहे जो द्रोणाला युद्धभूमीत पराभूत करेल, माझ्या अपमानाचा बदला घेईल. हा पुत्र माझ्या राणीकडून जन्माला येणार नाही, परंतु तो अग्निकुंडातून प्रकट होईल. त्याने संपूर्ण पांचालमध्ये मोठ्या यज्ञाची तयारी करण्याचे आदेश दिले. राजसभेतील एकही मंत्री किंवा ऋषी या निर्णयाला विरोध करू शकला नाही, कारण सर्वांनाच ठाऊक होतं, राजा द्रुपदाच्या मनातला हा निश्चय आता प्रत्यक्षात उतरल्याशिवाय तो काही राहणार नव्हता.
पुढे जाऊन काही दिवसांतच पांचालमध्ये एक भव्य यज्ञ सुरू झाला. ऋषी याज आणि उपयाज या महान मुनींनी यज्ञाचे नेतृत्व स्वीकारले. पांचालच्या राजधानीत भव्य अग्निकुंड उभारण्यात आलं. त्यात शक्तिशाली मंत्रांचा जप सुरू झाला आणि दीर्घकाळ चाललेल्या त्या यज्ञाच्या शेवटी एक अद्भुत चमत्कार घडला. त्या प्रज्वलित अग्निकुंडातून दोन तेजस्वी बालक जन्माला आले. पहिला बालक, ज्याच्या डोळ्यातच पराक्रमाची ज्वाळा होती, त्याचे हात तलवारीसाठीच घडले होते. तो जन्माला येताच आकाशवाणी झाली, हा पुत्र एके दिवशी द्रोणाला युद्धात पराभूत करेल. त्या पुत्राचे नाव धृष्टद्युम्न ठेवण्यात आले. तो केवळ पराक्रमीच नव्हता, तर त्याच्या अंगातच द्रोणाच्या संहारासाठी आवश्यक ते सर्व गुण होते. त्याच अग्निकुंडातून एक सुंदर कन्या देखील जन्माला आली आणि ती कन्या म्हणजे द्रौपदी. तिच्या जन्माच्या वेळीसुद्धा आकाशातून एक वाणी उमटली. ती वाणी होती, ही स्त्री भविष्यात भारताच्या इतिहासाला नवीन कलाटणी देईल. मात्र द्रुपदाला फक्त धृष्टद्युम्नच महत्त्वाचा वाटत होता, कारण तो द्रोणाच्या प्रतिशोधाच्या आगीत जळत होता. धृष्टद्युम्न मोठा होत गेला. त्याच्या अस्तित्वाचा फक्त एकच उद्देश होता, द्रोणाचा वध करणे. त्याला उत्तम शिक्षण देण्यासाठी द्रुपदाने सर्वात मोठ्या गुरूंना बोलावलं. त्याला धनुर्विद्या, गदायुद्ध, तलवारबाजी अशा सर्व लढाऊ कला शिकवल्या गेल्या. पण एक विलक्षण भाग्यदुर्विलास असा होता की त्याला सर्वात मोठ्या योद्ध्याकडून शिक्षण मिळावं लागलं आणि तो योद्धा दुसरं कुणी नसून स्वतः द्रोणाचार्य होता. होय, द्रुपदाने धोरणीपणे धृष्टद्युम्नाला द्रोणाच्या आश्रमात शिक्षणासाठी पाठवले होते. तो गुरु म्हणून सर्व शिष्यांना समान भावाने शिकवत असे. द्रोणाला ठाऊक होते की धृष्टद्युम्नाच्या जन्माचे कारणच आपला वध करणे आहे, पण त्याच्या कर्तव्यनिष्ठेमुळे त्याने कोणताही भेदभाव कोणत्याच मुलासोबत कधीच केला नाही. द्रुपद मात्र आतून शांत नव्हता. त्याला धृष्टद्युम्न तयार झाला की तो लवकरच द्रोणाला संहार करेल याची पूर्ण खात्री होती. दोन मित्रांमधील मैत्री कधीच संपली होती. गुरुकुलात सुरू झालेली ही कथा एका सत्ता संघर्षात आणि वैऱ्याच्या ज्वालांमध्ये परिवर्तित झाली होती. उर्वरित कथा ऐकण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये महाभारत असे नक्की लिहा. रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.